चला समजून घेऊयात. इयत्ता आठवीचं प्रकरण आहे. काय आहे प्रकरणाचं नाव? पृष्ठफळ. ठीक आहे. आपण मागे बघितलं की एखाद्या टेबलाचा असेल, वस्तूचा असेल, चौकोनी कोणताही पदार्थ असेल, त्याचं जर आपल्याला पृष्ठफळ काढायचं असेल तर आपण त्याचं सूत्र काल परवा दिवशी गणित बघितलं, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची जे करायचं ते ठेवायचं आणि मग ते जे काही गुणाकार येते त्याचं जे काय असेल ते घनफळ असेल, पृष्ठफळ असेल, तर तुम्हाला जे विचारलं गेले ते राहील. या ठिकाणी आपल्याला काय सांगितलं की मग वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ व एकूण पृष्ठफळ काढायचं आहे. ठीक आहे. या ठिकाणी काय करायचं, आपलं अगोदर तर दोन सूत्र पाठ असणं गरजेचे. पहिलं काय, वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ बरोबर 2 पाय आर एच, हे सूत्र आहे त्याचं. 2 पाय आर एच हे सूत्र आहे. या ठिकाणी हे पाय जे आहे, या पायची किंमत आहे 22 अंश 7 छेद, 22 अंश म्हणजे 22 अंश 7 छेद. ओके. हे आर म्हणजे काय, त्रिज्या, आणि एच म्हणजे हाईट म्हणजे उंची. आर म्हणजे त्रिज्या, एच म्हणजे उंची, आणि पायची किंमत काय, 22 अंश 7 छेद. हे सूत्र आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळाचं सूत्र माहिती असणं गरजेचं आहे. 2 पाय आर कंसात एच अधिक आर, 2 पाय आर कंसात एच अधिक आर. हे दोन सूत्र पाठ असले की मग आपल्याला समजून घ्या अनेक प्रकारची जर गणित दिल्या गेलेली, समजून घ्या आपल्याला काय दिलेलं असेल, समजून घ्या ठिकाणी त्रिज्या दिलेली असेल, उंची दिलेली असेल, तर तुम्हाला जर विचारलंय की वक्र पृष्ठफळ काढा, एक इष्टिकाची तिचे वक्र पृष्ठफळ व एकूण पृष्ठफळ काढा, तर आपल्याला सहज काढता येते, दोन्ही सूत्र माहिती असेल तर. ओके. तर आपल्याला या ठिकाणी त्रिज्या दिलेली आहे 7, उंची दिलेली आहे 10. मग आपण सुरुवातीला काय काढूयात, वक्र पृष्ठफळ. म्हणून मग वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळाचं सूत्र आपल्याला माहिती आहे 2 पाय आर एच, बरोबर आहे. मग घेतलं, हे बघा 2 च्या ठिकाणी 2, 2, यांच्या प्रत्येकामध्ये चिन्ह कशाचं आहे, गुणाकाराचं, म्हणजे 2 गुणिला. आता हे पायची किंमत काय आहे, गुणिला. हे आर म्हणजे त्रिज्या, त्रिज्या किती आहे 7, म्हणून मी आपण लिहिलं 7. हा गुणिला एच म्हणजे उंची, एच म्हणजे उंची, उंची किती आहे? 10. ओके, इथपर्यंत कळालं? मस्त बघायचंय, व्यवस्थित मांडलं गेलं पाहिजे, हे सोपंच बघायचं. त्याच्यानंतर मग आता या ठिकाणी तुम्ही काय, हे 7 1 7 1 7, हे 7 कटलं, 7 1 7 कटलं. ओके. मग या ठिकाणी जे काही आपलं उरलेलं असेल ते उरलेलं जर बघितलं तर 22 दुने बघा हे उरलंय काय फक्त पुढे बघा, 2 गुणिला 22 गुणिला 10 करा बरं गुणाकार किती होतोय, 22 दुने 44 ला 10 आणि जर गुणाकार किती येतंय 440.
440 चौरस सेंटीमीटर. हे काय निघालं आता? वक्र पृष्ठफळ. ओके, आपल्याला काय विचारलंय पुन्हा? एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ काढायचे, म्हणून एकूण वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर 2 पाय आर कंसात एच अधिक आर. ओके, मग आपण घेतलं, लिहिलं 2 पाय आर, हे 2 जसेचे तसे, पायची किंमत 22 अंशाचे गुणिला आर किती दिलेलं आहे? 7. हे घेतलं 7, 7 इथं घेतलंय. त्याच्यात कंसामध्ये एच आहे, एच दिली 10, हा अधिक आर आहे, आर ची किंमत आहे 7, ते घेतलं, केली क्रिया. ठीक आहे, मग या 7ला हे 7 कटून गेलंय. पुन्हा या ठिकाणी हे किती आहे? कटून गेले आता या ठिकाणी. मग काय, हे 7ला हे 7 कटलं, हे 2, हे 22, बरोबर आहे. 10 अधिक 7 किती आले? आले 17. दिसतंय, 17 झाले. मग या सगळ्यांचा गुणाकार केला, 22 दुने 44, 44 गुणिला 17, याचा जर गुणाकार केला, 44 गुणिला 17 केलं तर उत्तर येतं 748 चौरस सेंटीमीटर. या स्वरूपामध्ये जे आहे तर पृष्ठफळ व घनपृष्ठफळ म्हणजे वक्र पृष्ठफळ आणि एकूण पृष्ठफळ जे आहे ते आपल्याला काढता येतं. फक्त यासाठी आपल्याला किती सूत्र पाठ असणं गरजेचे? दोन सूत्र पाठ असणं गरजेचं आहे. या ठिकाणी वृत्तचितीचे वक्र पृष्ठफळ म्हणलं तर 2 पाय आर एच, आणि या ठिकाणी वृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ म्हणलं तर 2 पाय आर कंसात एच अधिक आर. हे पाठ राहतील. दिलेलं उदाहरण सगळं तुम्हाला पूर्ण सोडवायचं आहे. समजलं का बाकी आता? ओके, स्टॉप करायचं.